युरोपमध्ये मॉन्सून नाही, युरोपमध्ये रोज पाऊस पडतो. दुसरी गोष्ट अशी की आपल्याकडे जेवढा सूर्यप्रकाश आहे तेवढा युरोपमध्ये सूर्यप्रकाश नाही. त्यामुळे तिकडे एकच पीक घेता यायचं, एकच पीक घेता यायचं आणि थंडीमध्ये जनावरांना पोसणं हे भयंकर खर्चिक होतं. आता असं समजा असेल तर तिकडे त्यामुळे, आणि आपल्या इतकी विविधता नव्हती. मी आता म्हटलं सूर्यप्रकाशच कमी आहे ना, हवामान थंड, सूर्यप्रकाश कमी, मग वनस्पती कमी वाढतात, तिकडे विविधता नाहीच आहे. बायोडायव्हर्सिटी बायोडायव्हर्सिटी बोलतात, ती युरोपमध्ये काय डोंगराची बायोडायव्हर्सिटी आहे. इंग्रजी भाषेमध्ये कसं म्हटलं जातं, ही वॉर्मली वेलकम्ड. वॉर्म हा शब्द आपल्याकडे कोण म्हणतं का उबदारपणे मी त्याला जवळ घेतला म्हणून किंवा त्याचं स्वागत केलं? नाही. आपल्याकडे उबदारपणा तर तिकडे त्याला भयंकर अर्थ आहे. तर मुद्दा त्यातला असा आहे की तिकडे हे नव्हतं, त्यामुळे मग आता काय करायचं म्हणून व्यापार करायचा. मग व्यापार करायचा तर आता कसा करायचा, तर मग ते सरळ बंदुका बिंदुका घेऊन गोळ्या बिळ्या मारून काहीतरी वसाहती तयार करायच्या. म्हणजे ते बटाटा हे पीक अक्षरशः युरोपमध्ये प्रमोट करण्यात आलं, नाही तर बटाटा हे जनावरांना खा खायचं पीक आहे असं समजायचे. पण तेव्हा फ्रेंच राज्यक्रांतीच्या काळात गरिबांना खाण्यासाठी बटाटे खावेत गरिबांनी म्हणून चर्चचे लोक प्रचार करायचे. एक पादरी तर बटाट्याचं सूप पिऊन दाखवायचा लोकांमध्ये चावडीवरती उभा राहून.